श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते.
आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच अमावास्येला आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्या असं म्हणतात. श्रावणाचा पवित्र महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येत असल्याने घरातील दिव्यांची पूजा केली जाते. श्रावण महिन्यात वेगवेगळ्या सणांना वापरल्या जाणाऱ्या दिव्यांची हा महिना सुरू होण्याआधीच पूजा करण्याचा हा सण आहे. गरुड पुराणानुसार जो व्यक्ती आषाढ अमावास्येचे व्रत करतो तसेच पूजा विधी दान करतात त्यांना सर्व प्रकारच्या दोषापासून तसेच पापापासून मुक्ती मिळते. तसेच या दिवशी गंगा स्नान करणे, दान करणे फारच लाभदायक ठरतं. दीप अमावास्येच्या दिवशी भगवान शंकर, पार्वती आणि कार्तिकेय यांची पूजाही केली जाते. या दिवशी भगवान शंकराचे काही भक्त व्रतही ठेवतात. या दिवशी माशांना पिठाचे गोळे करून खायला दिले सुद्धा जातात. तसंच आषाढ अमावास्येला तुळशी किंवा पिंपळाच्या झाडाला एकशे आठ प्रदक्षिणा करण्याची सुद्धा प्रथा आहे. प्रदक्षिणा करताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा करून एकशे आठ प्रदक्षिणा घालायची. जर एकशे आठ प्रदक्षिणा घालणं शक्य नसेल तर किमान अकरा प्रदक्षिणा तरी तुम्हाला घालायच्या आहेत. तसेच या पवित्र दिवशी पितरांना तर्पण देत पुरणाचा नैवेद्य दाखवतात. असं केल्याने पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देतात. इतकंच नाही तर या दिवशी व्रत केल्याने आपले पूर्वज आपल्यावर प्रसन्न होतात, त्यांच्या आत्मेला शांती लाभते. या दिवशी एखादा झाड लावण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. हे झाड लावल्यामुळे आपल्याला ग्रहदोषांपासून मुक्तता मिळते. या दिवशी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपाय सुद्धा करायचे आहेत.
आणि म्हणूनच आषाढ अमावास्येच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा पीडा आहे, पितृदोष आहे, करणी बाधा आहे, शत्रुबाधा ही तर नष्ट होणारच आहे. पण फक्त चोवीस तासामध्ये आपली कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होऊन आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अमावस्या तिथीला पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. नदीत स्नान केल्यानंतर सूर्याला अर्घ देऊन पितरांना नैवेद्य दाखवला जातो.
असं केल्यामुळे आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त होतं असं गरुड पुराणामध्ये उल्लेख आहे, ज्यामुळे वंशजांच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदते. म्हणूनच मोठ्या संख्येने लोक या दिवशी आपल्या पितरांची पूजा आणि सेवाही करत असतात. तसेच स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करण्यासाठी अमावास्येच्या दिवशी उपवास करतात. पण हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं आणि म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या काही वस्तू टाकायच्या आणि त्यांनी आपल्याला स्नान करायची. ही स्नान केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होतेच होते, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होते. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोषसुद्धा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता हा उपाय आपल्याला का करायचा, तर पहा, जर आपल्या कुंडलीमध्ये पितृदोष असेल तर त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत करतो, कष्ट करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. जसं की आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असतील, मुलं खूप अभ्यास करतात पण त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल, किंवा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी मिळत नसेल, त्यांच्या विवाह जुळण्यामध्ये काही समस्या येत असतील, संतान प्राप्तीमध्ये समस्या येत असतील, तर तुम्हाला आवर्जून आषाढ अमावास्येच्या दिवशी हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. आणि म्हणूनच आपल्याला आषाढ अमावास्येच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि आंघोळीला पाणी हे काढायचं. आंघोळीचं पाणी काढल्यावर सर्वात पहिली वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं ते म्हणजे गंगाजल. गंगाजल टाकून आपण स्नान केलं तर आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होतं. त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. दुसरी सर्वात महत्त्वाची वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची ते म्हणजे काळे तीळ. काळे तीळ टाकून जर आपण स्नान केली तर आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष हा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते, कारण काळे तीळ हे आपल्या पितरांना समर्पित आहेत. त्याचबरोबर जर आपल्याला ज्ञात अज्ञात शत्रूंचं भय असेल तर त्यापासून आपल्याला मुक्तता मिळते. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा पिडा, वाईट शक्तींचा प्रभाव असेल तो दूर करण्याकरता सुद्धा काळे तीळ अतिशय प्रभावी मानले जातात. त्याचबरोबर आपल्याला एक तुळशीचं पत्रसुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून टाकायचं आहे, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे ती म्हणजे तुळस. आणि जर आपण तुळशीचं पत्र टाकून स्नान केली तर त्यामुळे आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ती दूर होते आणि आपल्यावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होत असते, ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते.
त्याचबरोबर आपल्याला अगदी थोडंसं चिमूटभर जे आहे खडे मीठसुद्धा आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. खडे मीठ टाकून आपण स्नान केली तर त्यामुळे आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ती दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्याचबरोबर खडे मीठ हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि ज्या वस्तू माता लक्ष्मीला प्रिय आहे त्यापासून जर आपण काही उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्नही होत असते. तर या सर्व वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्यात आणि आपल्याला स्नान करायचे. पण बऱ्याचदा काय होतं, लोक चुकीच्या पद्धतीने स्नान करतात आणि म्हणूनच केलेल्या उपायाचं कोणतंही शुभफळ त्यांना प्राप्त हे होत नाही. आंघोळ करताना आपल्याला सर्वप्रथम एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं आहे, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण स्नानही करायची आहे. त्याचबरोबर आंघोळ करताना आपल्याला निरंतर हर हर गंगे किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या दोन मंत्रापैकी कोणत्याही एका मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण ह्या सर्व वस्तू टाकतो, त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला शंभर टक्के यश हे प्राप्त होत असतं. स्नान केल्यानंतर थोडेसे काळे तीळ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आणि त्यावर आपल्याला पाणी सोडायचं. पाणी सोडताना आपल्याला आपल्या पितरांचं स्मरण करायचं. जर तुम्हाला तुमच्या पितरांचं नाव माहिती असेल तर नाव घ्या घ्या नाहीतर ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत आपल्याला हे तीळ जे आहेत ते आपल्या पूर्वजांना स्मरण करून अर्पण करायचे. तीळ अर्पण करताना आपला चेहरा दक्षिण दिशेला झाला पाहिजे ह्याची तुम्हाला काळजीही घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला क्षमा याचनाही करायची. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आणि देवपूजा करून घ्यायची आहे. आषाढ अमावास्येच्या दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष हे महत्त्व दिलं जातं. ह्या दिवशी तुम्हाला काळ्या वस्तू किंवा पांढऱ्या वस्तूंचं दान करायचं. जसं की तुम्ही काळे तीळ दान करू शकतात, काळे उडीद दान करू शकतात किंवा तुम्ही साखर दान करू शकता, तांदूळ दान करू शकतात, पाण्याचं दान करू शकतात. हे दान केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात आणि त्यांच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोषसुद्धा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येकाने आषाढ अमावास्येच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकट, नकारात्मकता, इडापिडा, करणी बाधा, नजरदोष, पितृदोष नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.